चळवळ या देशात राहिला. असे हजारो चळवळी झालेल्या आहेत, कोणी नाही टिकू शकत. बाबासाहेबांची चळवळ आपल्याला भारतीय बौद्ध महासभा टिकवणं गरजेचं आहे, कारण बाबासाहेबांनी त्याचे ध्येय उद्दिष्ट निश्चित केलेले आहे. संतांसाठी तर बाबासाहेबांनी निश्चित केलेलं आहे. मला इथे येऊन आनंद वाटत आहे का या विहाराचं नाव पंचशील विहार आहे. पंचशीलच हे धर्माचा पाया आहे. आपल्याला काही पालन करायचं नाही, पंचशीलच पालन करायचं आहे आणि बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. बाबासाहेबांनी आपल्या चार अपत्याची बळी दिली, पत्नीची बळी दिली, वडील मरण पावले आणि आपल्याकडे आज बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे किती काय आहे हो. आपण काहीच करत नाही, एक टक्का काम करत नाही बाबासाहेबांसाठी. बाबासाहेबांच्या समोर फक्त आणि फक्त गरीब समाज होता. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणाले, या समाजाचा उद्धार करताना मी अपयशी आलो तर गोळी मारून घेईन. आम्ही काय करतो समाजासाठी? माझं घर, माझी गाडी, माझी माडी, माझ्या बायकोचे दागदागिने, माझा मुलगा एमबीबीएस झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला करा. आज वर्णव्यवस्था निर्माण झाली, आज न्यायव्यवस्थेमध्ये आपला अपमान झाला. आज आपण धार्मिक व्यवस्थेमध्ये केवळ आणि केवळ तीन टक्के लोक विज्ञानावर आधारित आहे आणि सत्त्याण्णव टक्के लोक हे अंधश्रद्धा, कर्मकांड, बुवाबाजी, जादूटोण्याच्या मागे लागलेले आहे. तीन टक्के लोक आपण तुम्हाला नोकऱ्या नाही, आरक्षण नाही, शाळा नाही, मग काय झोपूनच राहायचं का आपण? जागे व्हा आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. या मूलमंत्राच्या माध्यमातून आपण समाजाला जागृत केलं पाहिजे. स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास, हे बाबासाहेबांकडून आपण शिकलं पाहिजे. खूप काय बोलण्यासारखं आहे आणि वर्तनात आणणं गरजेचं आहे. आम्ही सतत दोन ते तीन गावाला हप्त्यातून जातोच जातो. तुमचा एक बोधीपात ग्रुप आहे, त्याच्यावर मी व्हॉट्सअपवर टाकतो, कारण माझा जन्म सायफळ या गावात झालेला आहे. माझं M A, M Phil, P H D, B Ed, B P Ed, M A तीन विषयात सायफळ सारख्या गावामधून मी शिकलेलो आहो. परंतु मला इथे येण्याचा योगायोग मिळाला नाही. वाटोरे सरचा, डॉक्टर जनक मानकर सरांचा आणि आमचे सुभाष खडसे सरांचा फोन आला आणि मला तुम्ही इथे बोलण्याची संधी दिली. प्रकाश गायकवाड आमचे भाऊजी आहे, त्यांनी इथं मला सन्मानाने बसण्याची संधी दिली. सगळ्या बौद्ध उपासक उपासिकांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. माझ्या वाचेतून काही चूक झाली असेल तर सर्वांच्या समक्ष मी माफी मागतो आणि लांबलेले शब्द इथं थांबवतो. सर्वांना स्नेह, जय भीम.
त्याचे विहाराचा गोटा आहे ना तिथून त्याच्यावर.